कार्य सम्राट, कार्य सम्राट.
पारंपरिक पद्धतीनं आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडविणारा भव्य सोहळा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जागतिक आदिवासी दिवस 9 ऑगस्ट रोजी अकोले शहरात साजरा होत आहे. जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य रॅली. रॅलीचा मार्ग सुरुवात नवलेवाडी फाटा ते अगस्ती विद्यालय ते बाजारतळापासून बस स्थानकापर्यंत. पारंपरिक आदिवासी नृत्यांचे भव्य दर्शन. आदिवासी पारंपरिक कांबड नृत्य उडदावणे, एकलव्य गौरी नृत्य उडदावणे, आदिवासी कांबड नृत्य घाटघर, आदिवासी होळी नृत्य घाटघर, आदिवासी महिला फुगडी नृत्य घाटघर, माता जिजाऊ फुगडी नृत्य उडदावणे, आदिवासी कांबड व टिपरी नृत्य लव्हाळवाडी, आदिवासी महिला फुगडी नृत्य लव्हाळवाडी, आदिवासी महिला फुगडी नृत्य फणसवाडी, आदिवासी कांबड नृत्य शिंगणवाडी, आदिवासी महिला फुगडी नृत्य शिंगणवाडी, आदिवासी कांबड नृत्य अंबित हेंगाडवाडी, आदिवासी महिला फुगडी नृत्य उडदावणे. विशेष आकर्षण बोहडा पथक. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जागतिक आदिवासी दिन अकोले शहरात साजरा होत आहे. तरी सर्व आदिवासी बांधवांनी आणि अकोलेकरांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे. निमंत्रक आमदार डॉक्टर किरण लहामटे.
कार्य सम्राट, कार्य सम्राट.